सुप्रभात मित्रांनो, मी खूप छान आहे, तुम्ही बी खूप छान असताल, बरे असताल अशी आशा करतो. हे सूर्योदय आहे नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील हट्टी गावचा. एवढं प्रशस्त आणि मस्त वातावरण आहे. माळ आहे, घराच्या भोवताल पण झाडे आहेत आणि हवा खूप तेज चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे हवा कशी आहे ते सांगा. थंडी कमी वाजते पण हवा खूपच जोरात चालू आहे आणि थोडंसं हलकंसं धोका आहे मध्ये, हवेमध्ये नमी म्हणतो त्याला. मस्त वातावरण, जुनं गाव आहे. हे बघा, गावरान सूर्यफूल, जशी गावरान वांगी, गावरान लसूण. हे एक नाशिक जिल्ह्यातील आयुर्वेदिक सूर्यफूल आहे. याचा उपयोग काय होतोय मला माहीत नाही, पण हे गावरान पद्धतीचं आहे, खूपच छान आहे. म्हणजे हे गावाच्या शेजारी पाजारी कुठं पण उगतंय असं.